तालुक्याचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट धनाजीराव साठे साहेब, दैनिक दामाजी एक्सप्रेस परिवाराचे संपादक आदरणीय दिगंबर बापू भांगरे साहेब व इतर मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आपणा सर्वांच्या साक्षीनं सुंदर अशा या सायंकाळच्या प्रहरी दैनिक दामाजी एक्सप्रेस विभागीय कार्यालय माढा चतुर्थ वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि याच सोहळ्याचं सुंदर असं औचित्य साधून पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस हा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. मंडळी, आपण सर्वजण दामाजी एक्सप्रेस परिवारानं दिलेलं प्रेमाचं, स्नेहाचं, जिव्हाळ्याचं, मोलाचं, लाख मोलाचं निमंत्रण स्वीकारून सुंदर अशा या कार्यक्रमाचे साक्षीदार आणि भागीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सुंदर अशा या गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. विविध सुभाषिताने नटलेली आपली भारतीय संस्कृती असं सांगून जाते. विविध सुभाषिताने नटलेली आपली भारतीय संस्कृती असं सांगून जाते, आचार्य देवो भव, मातृपितृ देवो भव, अतिथी देवो भव. आलेल्या सर्व अतिथी बांधव बांधवांच्या हस्ते या कार्यक्रमाच्या निमित्तानं अंधकाराचा साक्षात्कार जाऊन एक नव ऊर्जाची उषाकाल या पृथ्वी तलावरती निर्माण व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करण्याच्या अनुषंगानं दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं दैनिक दामाजी एक्सप्रेस विभागीय कार्यालय माढा यांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. त्याचबरोबर गेल्या चार वर्षांपासून माढा तालुक्यामध्ये दैनिक दामाजी एक्सप्रेसच्या माध्यमातून विचारांची क्रांती आपल्या लेखणीच्या माध्यमातून उभी करणारे या विभागीय कार्यालयाचे सर्वेसर्वा सन्माननीय प्राध्यापक हरिश्चंद्र गाडेकर सर, आपण सुद्धा सर्वांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं सुद्धा सर्व उपस्थित मान्यवर मंडळींच्या वतीनं, सर्व रसिक वाचक श्रोत्यांच्या वतीनं सहर्षाचं स्वागत करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं दीप प्रज्वलन संपन्न होत असताना सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. दैनिक दामाजी एक्सप्रेस माढा विभागीय कार्यालय चतुर्थ वर्धापन दिन सोहळा व पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुंदर प्रज्वलन या कार्यक्रमाच्या प्रारंभी संपन्न होत आहे. पुनश्च एक सर्वच मान्यवर मंडळींचं, आपणा सर्वांचं, सर्व वाचक बंधू भगिनींचं सहर्षाचं स्वागत.